नमस्कार, मी भाग्यश्री बखर लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. गेल्या सहा महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय पटलावर जर आपण बघितलं तर bangladesh धुसमुसतोय. बांगलादेशामधला संघर्ष थांबायचं काही नाव घेत नाहीये आणि बांगलादेशात हिंदूंवर मोठ्या प्रमाणावर हल्ले होत आहेत. हिंदूंची मंदिरं, तिथली प्रार्थनास्थळं यावर हल्ले होताना दिसत आहेत. एकूणच बांगलादेशची जी परिस्थिती आहे तिथे अराजकता बघायला मिळते आणि एकूणच ही सगळी परिस्थिती कधी आटोक्यात येणार, बांगलादेशचं भविष्य काय असणार आणि अराकान जी आर्मी बांगलादेशामध्ये आली आहे त्याचंही त्या संघर्षाला कशा प्रकारे वेगळं वळण लागतंय, एकूणच या सगळ्याच मुद्द्यांवर बोलायला आंतरराष्ट्रीय अभ्यासक डॉक्टर Gopalrao Joshi सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं नमस्कार, तुमचं स्वागत. सगळ्यात आधी बांगलादेशात गेल्या सहा महिन्यांपासून ही अराजकता आहे आणि विशेष करून बांगलादेशातल्या हिंदूंवर मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. भारतातून पण त्या हल्ल्यांचा निषेध होतोय, वेळोवेळी लोक रस्त्यावर उतरतात. मात्र एकूणच बांगलादेशातला जो हिंदू आहे तो इतका अशांत, म्हणजे इतका त्याच्यावर संघर्ष करायची वेळ का आली आहे, इतका का हल्ले होतात?
बांगलादेशातला अशांतता किंवा हिंसाचार आत्ता जो सुरू आहे गेले सहा महिने, तर त्याचं नेमकं कारण अद्याप काही स्पष्ट झालेलं नाही आहे. पण एक भाग त्यातला असा दिसतो आहे, म्हणजे त्याच्या थेरीज खूप आहेत की बांगलादेशला लागून असलेलं सेंट मार्टिन हे एक छोटंसं तीन किलोमीटरचं बेट आहे, तिथे अमेरिकेला तिथे नौदलाचा तळ अमेरिकेचा करायचा आहे. इथंपासून अनेक गोष्टी मांडल्या जातात, परंतु बांगलादेशातल्या हिंसाचाराचं समर्थन किंवा त्याच्यासाठी कुठल्याही थेरीज काही जास्त आपल्याला वर्कआउट होताना दिसत नाहीत. पण एक यातला भाग असा आहे, आपण जर बघितलं भारताची पश्चिम सीमा म्हणजे पाकिस्तान हा अशांत आहे, अनेक वर्ष अशांत आहे आणि आता तर तिथे का इतकी व्होलेटाईल परिस्थिती आहे की पाकिस्तानात काय होणार आहे याचा अंदाज कोणालाच येत नाही. पण या सगळ्या कालखंडामध्ये गेल्या दहा बारा वर्षामध्ये म्हणजे मोदींनी ज्यावेळेला सत्तासूत्र हाती घेतली त्यानंतर भारताची आर्थिक घोडदौड ही मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. जगातल्या वेगवेगळ्या संस्था संघटनांमध्ये आपण आता आहोतच आहोत, म्हणजे जगातली अशी कुठली म्हणजे आंतरराष्ट्रीय पटलावरची अशी संघटना नसेल किंवा संस्था नसेल की जिथे भारत नाही. तर भारताचं हे जे अपसर्ज सगळा जो आपला एकूण आत्ता या मोदी कालखंडामध्ये आपल्याला दिसतो आहे आणि आपले पंतप्रधान वारंवार सांगतात की जगातली तीन नंबरची अर्थव्यवस्था ही भारताला बनवायचं आहे आणि अर्थात तीन नंबरवरती काही थांबणार नाही, आपण पुढे जाणार आहोत. आणि जेव्हा अशी अर्थव्यवस्था विस्तारत असते किंवा जेव्हा त्याचा सर्ज असतो, अर्थात त्याचे इन्फ्लुएन्स आणि सर्व याच्यामध्ये त्याला एक वेगळा भाग असतो, म्हणजे तुम्ही जगात अनेक ठिकाणी तुमचे इन्फ्लुएन्स तयार झालेले असतात. याचा अर्थ चीन आणि अमेरिकेला हा एक प्रकारे शह बसणार आहे. तर भारताला साधारणपणे काय की ही आर्थिक घोडदौड किंवा भारताचं आंतरराष्ट्रीय राजकारणातलं किंवा आंतरराष्ट्रीय पटला पटलावरचं स्थान कमी करण्यासाठी हा प्रयत्न आहे, ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे. त्यामुळे मग फक्त पाकिस्तान असं नाही तर आपण मालदीवचा संघर्ष बघितला, लंकेमध्ये सुद्धा पा चीननं या पद्धतीनं काही गडबडी गोंधळ करून बघितला आणि तिथे आपल्या दारात हंबनतोटाच्या निमित्त म्हणजे की चीनचं नौ नौ नौदल तिथे येईल का हा प्रयत्न करून झाला. म्हणजे एका अर्थाने भारताची घोडदौड रोखणं हा एक महत्त्वाचा भाग होता आणि अशाच कडीमध्ये bangladesh सुद्धा आहे.
हं.
बांगलादेशचे एक वैशिष्ट्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. bangladesh जेव्हा स्थापन झाला म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरपासून साधारण नव्वदच्या दशकापर्यंत बांगलादेशमध्ये कायम राजकीय अस्थिरताच राहिलेली आहे.
एकाहत्तर. हं.
म्हणजे शेख मुजीबुर रहमान यांची हत्या झाली, त्याच्यानंतर जनरल इर्शाद आले आणि लष्करी राजवटीच प्रामुख्याने येत राहिल्या.
हं. हं.
मग शेख हसीना वाजेद या मुजीबुर रहमान यांच्या कन्या आणि bangladesh नॅशनल पार्टीच्या ज्या नेत्या आहेत बेगम खालिदा झिया, या दोन नेत्यांच्या भोवतीच तिथलं राजकारण फिरत राहिलं.
हं.
या दोन नेत्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय केली असेल तर ती म्हणजे की जी राजकीय अशांतता होती तर ती कमी करणं याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत असा एक बा भूमिका घेऊन या दोन नेत्यांनी बऱ्यापैकी प्रयत्न केले.
वाढवली.
ही आपण वस्तुस्थिती नाकारता कामा नये.
येत नाही.
पण हसीना वाजेद यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की बेगम खालिदा झिया यांचा जो दृष्टिकोन किंवा त्यांचं राजकारण हे नेहमी भारत विरोधी राहिले आणि शेख हसीना वाजेद यांचं राजकारण नेहमी भारताच्या बाजूनं राहिलेलं आहे.
हं. हं.
मग मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये भारता भारत आणि bangladesh यांच्यामध्ये पाणी वाटप, तिस्ता पाणी वाटप कराराचा विषय होता. म्हणजे पाणी वाटपाचा आहे किंवा अन्य काही असे विषय होते, म्हणजे सीमांची फेर राखणे हा विषय होता.
हो. हं.
परंतु त्यावेळेला पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी खूप आक्रस्ताळेपणा केल्यामुळे मनमोहन सिंग सरकारला काही त्या भूमिका घेता आल्या नाहीत आणि ते करार तसेच राहून गेले. पण मोदी सरकारनी भारत bangladesh सीमा हा काय म्हणतात तो की कळीचा मुद्दा तो मार्गी लावला. तिस्ता पाणी वाटपाचा करारही झालेला आहे आणि अर्थात आपल्या इथल्या अनेक उद्योगांना चालना दिली गेली की त्यांनी बांगलादेशात गुंतवणूक करावी.
हं.
शेख हसीनांनी त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं, त्यामुळे तिथलं गारमेंट उद्योग हा जो आहे हा जगात नंबर एकचा झाला आणि त्या गारमेंट उद्योगमुळे बांगलादेशची अर्थव्यवस्था अतिशय उत्तम आणि म्हणजे ती काय म्हणतात की एकीकडे जगातल्या अनेक अर्थव्यवस्था डळमळीत होत असताना बांगलादेशची अर्थव्यवस्था सतत वाढताना दिसत राहिलेली होती.
चांगली झाली. हं.
हे शेख हसीनांचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य. त्यांनी बांगलादेशातलं इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणावरती वाढवलेलं होतं, म्हणजे पायाभूत सुविधांचा विकास त्यांनी मोठ्या प्रमाणावरती केला.
हं.
म्हणजे नुसतं गारमेंट उद्योग असं नाही तर देशात आरोग्य व्यवस्था चांगल्या पद्धतीनं सुधारल्या गेल्या पाहिजेत, त्या निर्माण झाल्या पाहिजेत, त्याच्यावर त्यांनी भर दिलेला होता.
हं, हं.
शिक्षणा क्षेत्रात त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं होतं, म्हणजे पूर्णांशाने असं म्हणता येत नाही पण त्यांनी बऱ्यापैकी.
हं.
आणि मुख्य म्हणजे की बांगलादेशात रॅडिकलिझमला कुठेही स्थान असता कामा नये ही भारताची भूमिका होती, तर ती त्या सातत्याने मान्य करायच्या.
हं. हं. हं.
आणि अशा ज्या रॅडिकल एलिमेंट्स आहेत म्हणजे जमाते इस्लामीसारखा जो गट आहे जो बांग बेगम खालिदा झिया यांच्या काळामध्ये तो खूप त्याचा काय म्हणतात की बोलबाला असायचा, पण शेख हसीनांनी त्यांच्या पंधरा वर्षांच्या कारकिर्दीमध्ये तो पूर्णपणे जमाते इस्लामी हा मोडून काढलेला होता.
हं. वाढला. नेस्तनाबूत. हं.
एक उदाहरण मी तुम्हाला या संदर्भात सांगेन की bangladesh आणि म्यानमारची सीमा जिथे एकत्र येतात तो चितगाव हिल हिल ट्रॅक्स म्हणतात त्याला.
हं. हं, हं.
तर त्या चितगावच्या दुर्गम भागामध्ये म्यानमारच्या सीमेजवळ एका छोट्या गावामध्ये जमाते इस्लामी आणि काही मुस्लिम आतंकवादी संघटनांनी एक स्वतंत्र स्टेट आम्ही स्थापन केले अशीच घोषणा जवळपास केली आणि त्यांनी बऱ्यापैकी कारवाया सुरू केल्या होत्या.
हं. हं. केली होती.
सो विदिन अ डे बांगलादेशच्या आर्मीला शेख हसीनांनी आदेश दिले आणि ते संपूर्णपणे त्या जे सगळे रॅडिकल एलिमेंट्स आणि गट होते ते एका दिवसात त्यांची धुळदाण उडवली आणि अशा कुठल्याही गटांना इथे थारा असणार नाही ही भूमिका त्यांनी घेतलेली होती.
हं. नस हं.
बांगलादेशात म्हणजे बी एन पी असेल, म्हणजे bangladesh नॅशनल पार्टी असेल किंवा अन्यही काही घटक हे भारतविरोधी राहिलेले आहेत, वर्षानुवर्षे त्यांची भूमिका आहे.
हं, हं. हं.
आणि शेख हसीनांचा भारताच्या बाजूचा झुकाव हा अर्थात त्या गटांना मान्य नाही आहे.
हं. हं.
त्यामुळे असं कुणीतरी बाहेरून येऊन काही करायची आवश्यकता नव्हती. हा गट तिथे होताच.
हं.
त्या गटाला हाताशी धरून अमेरिकी डीप स्टेटनी बऱ्यापैकी कारवाया केल्या आणि हे जे काही रॅडिकल एलिमेंट्स आहेत मग तिथे I S I सुद्धा तिथे नंतर इन्व्हॉल्व्ह झालेला आहे.
हं. हं. हं.
I S I S हाही एक गट तिथे बऱ्यापैकी आता येताना दिसतो आहे आणि त्यामुळे मग एक निमित्त धरून की आरक्षणाचा मुद्द्याचं एक निमित्त धरून देशामध्ये पद्धतशीर हिंसाचार घडवून आणला गेला.
हं. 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 हं, हं, हं. हं.
आता मुद्दा फक्त आरक्षणाचा, विद्यार्थ्यांना आरक्षण किंवा ह्याच्यात द्यावं की नाही एवढाच मुद्दा होता, परंतु तो आरक्षणाचा मुद्दा पूर्णपणे मागं पडला.
हं. हं.
म्हणजे ढाका ढाक्यात म्हणजे राजधानी ढाक्यामध्ये अतिशय उत्तम दर्जाची हॉस्पिटल्स होती.
आणि हं.
या हिंसाचारात ती हॉस्पिटल्स, पहिल्या हिंसाचारातच ती हॉस्पिटल्स जवळपास नष्ट झालेली आहेत.
नष्ट झाली आहेत.
या अशा स्वरूपाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे तेही नष्ट केलं गेलं.
हं.
आणि अर्थात मग त्यांचा जमाते इस्लामी आणि हे रॅडिकल्स आल्यामुळे स्वाभाविकपणे फक्त हिंदू नाही तर हिंदू, अल्प प्रमाणात बौद्ध आणि काही ख्रिश्चन ही नागरिक तिथे आहेत, तर त्या सगळ्यांवरती त्यांचे हल्ले किंवा हे सुरू झालं, त्यांना दहशत ही.
हं. हं. बरोबर.
अर्थात हे सगळं करत असताना की तिथून मोठ्या प्रमाणावरती इन्फ्लक्स हा भारतात आला पाहिजे.
हं. हं.
भारतात म्हणजे तो पश्चिम बंगाल असेल किंवा ईशान्येकडची राज्य असतील, आणि असा ज्या वेळेला इन्फ्लक्स येत असतो तर त्या इन्फ्लक्समध्ये बरोबर अतिरेकी घुसवणं हे सोपं होतं.
हं. तिथे आलं. हं.
तर अशा स्वरूपाचं आणि मग ते अतिरेकी घुसवून भारताच्या दोनही बाजूंनी अशी अशांत परिस्थिती निर्माण केल्यानंतर मग भारताला कोंडीत पकडता येईल असा एक काही व्यूह जो आहे चक्रव्यूह रचला गेलेला होता.
हं. हं. सर, पण आता तिथे आराकान आर्मी आली आहे, त्यामुळे एकूणच तिथला जो संघर्ष आहे त्याला वेगळं वळण लागलंय का आणि काय परिस्थिती असेल?
आराकान आर्मी आली तर हे ज्या कोणी बांगलादेशमध्ये अशा स्वरूपाची अराजकता निर्माण करायचा म्हणजे प्लॅन आखला आणि जो एक्झिक्यूट पण केला, तर त्यावेळेला त्यांनी आराकान आर्मीचा विचार केला नव्हता हे आताच्या घटनांवरून दिसून येते.
हं.
म्हणजे असं काही रिबट इकडून येऊ शकतं हे त्यांनाही लक्षात आलेलं नाही.
हं. हं, हं.
कारण फक्त आपण बांगलादेशात आणि भारतात किंवा आपण म्हणतो हिंदूंवर अत्याचार झाले किंवा हे झालं वगैरे वगैरे आपण म्हणतो, ते खरंच आहे, परंतु तिथे बांगलादेशमधल्या अस्थिरतेचे काही परिणाम हे म्यानमारमध्ये सुद्धा होताना दिसत आहेत.
हं, हं. हं.
म्हणजे आराकान आर्मी तिथे का आली तर त्याचा तोही एक भाग आहे.
हं.
बांगलादेशची सीमा आणि म्यानमारची सीमा जिथे एकत्र येते किंवा तो मोठा अडीचशे किलोमीटरचा तो पट्टा आहे मोठा चितगावचा, तर त्या सगळ्या भागामध्ये तिथे ख्रिश्चन बहुल आणि मुस्लिम म्हणजे रोहिंग्या मुस्लिम यांच्यामध्ये दीर्घकाळ संघर्ष सुरू आहे.
हं. पट्टा आहे. हं. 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 हो.
मग या संघर्षाची परिणती तिथे रोहिंग्या गट हे प्रभावी होतील हा सगळ्यात धोका लक्षात आल्यामुळे ही आराकान आर्मी तिथे सक्रिय झाली.
हं. गेली. हं.
आता ही आराकान आर्मी आहे काय हे आपण आधी बघूया.
तर मी काय?
तर म्यानमारमध्ये जसं आपल्याकडे इथे नागासाधू हे खूप म्हणजे ते धार्मिकच सगळं त्यांचं असतं, परंतु ते शस्त्र चालवण्यात प्रवीण असतात आणि ते काय म्हणजे अत्यंत कडवे लढवय्ये असतात.
हं. हो. हो. हं.
तशी ती आराकान आर्मी, ते जे बौद्ध जे काही धर्मगुरू किंवा फॉलोअर्स जे सगळे आहेत ते महायान थेरवाडा असे त्यांची ती हे आहे मान्यता, म्हणजे त्या पंथाचे ते आहेत.
भिकू असतात. हां. हं. हं.
तर त्यांच्या शिक्षणामध्येच की ते का की धर्माच्या रक्षणासाठी आणि भूमीच्या रक्षणासाठी प्रसंगी आपण निधडेपणाने शस्त्रही चालवलंच पाहिजे आणि ते चालवता आलंच पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर ते त्यांच्याकडे ही दीर्घ परंपरा आहे त्या ह्याला.
अच्छा. हं.
आणि आत्ता हे जे आलेले आहेत त्यांनी आराकान हे म्हणजे म्यानमारमधल्या एका प्रांताचं नाव आहे, तर त्या प्रांतात ते त्यांनी खूप सक्रिय होऊन त्यांनी हे चीन कचिन जे ते प्रांत तिथले आहेत तर तिथले जे काही ख्रिश्चन काय रॅडिकलिस्ट होते किंवा रोहिंग्या होते तर यांना त्यांनी चाप बसवलेला होता आणि त्या प्रांतामध्ये त्यांनी बऱ्यापैकी ते सगळं काम केलेलं आहे, म्हणून त्यांनी आराकान आर्मी असं नाव घेतलेलं आहे.
हं. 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 नाव दिलंय.
आता बा म्हणजे बांगलादेशच्या फॉलआउट हा चितगाव ट्रॅक्समधून रोहिंग्यांना बळ मिळून ते आपल्याकडेही येतील ही भीती त्यांना होतीच.
हं. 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 हं.
त्यामुळे त्यांनी काय की अतिशय वेगात आणि इतक्या चातुर्याने की बांग हे चितगाव ट्रॅक जो आहे सगळा तर तो जिल्हाच पूर्णपणे किंवा ती सीमाच तोडून टाकली तर तिथं मग या आराकान आर्मीचं तिथं प्राबल्य राहील आणि एका परीनं तिथून इन्फ्लक्स किंवा शस्त्र पुरवठा हा होणार नाही याची खबरदारी घेता येईल हे लक्षात घेऊन अगदी सुनियोजित पद्धतीनं आराकान आर्मी तिथं उतरली.
हं. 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 हं.
बांगलादेशची आर्मीचं साय साईज खूप छोटा आहे, त्यांच्याकडे काय आपण ज्याला आज जगात जी काही अत्याधुनिक शस्त्रास्त्र किंवा हे वगैरे आहेत तर तेवढी त्यांच्याकडे नाहीत आणि त्या प्रमाणात bangladesh लष्कर काही सक्षम आहे असं आपण काही मानू शकत नाही.
हं. हं. नाहीये. हं.
आणि हे कडवे लढवय्ये आहेत. आता या सगळ्या परिस्थितीमुळे तिथे bangladesh लष्कराची गडबड अशी झालेली आहे की चितगाव आणि ह्या सगळ्या परिसरात जर त्या लष्कराशी लढायचं असेल तर तुमच्याकडे दारुगोळा किंवा अत्याधुनिक शस्त्रास्त्र असणं आवश्यक आहे, त्याची मुळात कमतरता आहे. आणि इकडं लक्ष केंद्रित केलं तर अर्थात मुख्य भूमी म्हणजे आपण ज्याला ढाका किंवा हा सगळा परिसर जो आहे किंवा रंगपूर जिल्हा अगदी आपला उत्तरेचा म्हणजे जिथे चिकन नेक आहे, तर त्या भागातही अशांतता आहे. तर ती शांतता प्रस्थापित ठेवायची असेल, त्यातल्या त्यात सगळं काही आता तुम्हाला जर करायचं असेल तर तेवढं पुरेसं बळ हे लष्कराकडे नाही.
नाहीये.
मग लष्कराकडे काही निमलष्करी सुद्धा त्यांची काही दलं आहेत, परंतु आता मध्यंतरीच्या काळामध्ये बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावरती पूर आणि याच्यामुळे डिस्ट्रक्शन झालं, तर ही जी निमलष्करी सगळी ग ग दलं आहेत तर ती त्या पूर व्यवस्थापनात गुंतली. म्हणजे असं काही ना काही झाल्यामुळे बांगलादेशच्या लष्करावरती सुद्धा ते प्रेशर आलं.
हं.
दुसरा महत्त्वाचा भाग की बांगलादेशच्या तीनही बाजूनी भारताची सीमा आहे आणि म्यानमारची सीमा छोट्या प्रमाणात आहे आणि एका बाजूला समुद्र आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे बांगलादेशमध्ये काही असं नाही आहे की आपण ज्याला म्हणू की मोठ्या प्रमाणावरती धनधान्य पिकतंय, फळफळावळ होतीये, असं नाही आहे.
काहीच नाही.
लोकसंख्येच्या प्रमाणात धनधान्य किंवा म्हणजे अन्नधान्याचा पुरवठा होत नाही, तो भारताकडूनच होतो.
हं.
तर आता पंचायत अशी आहे की पेट्रोल म्हणा किंवा वीज म्हणा किंवा अन्नधान्य, तर ह्याचा पुरवठा आता डे बाय डे कमी व्हायला लागलेला आहे.
हं.
त्यामुळे तिथले जे आत्ता जे जे पंतप्रधान, काळजीवाहू पंतप्रधान आहेत युनुस, यांच्यासमोर आता मोठा प्रश्न उभा राहिला आहे. बांगलादेशला जर अन्नधान्य पुरवठा करायचा असेल तर जगातल्या कुठल्याही देशाला भारताला टाळता येणार नाही अशी परिस्थिती आहे.
हं.
कारण बे ऑफ बेंगॉल आपण जर घेतलं म्हणजे बंगालचं उपसागर, तर तिथं आपलं लष्कर म्हणजे नौदल कार्यरत आहेच, म्हणजे तिथे कुठलीही छोटी हालचाल झाली तरी ते आपल्या नजरेतून सुटणार नाही, अशी आत्ताची आपली परिस्थिती आहे.
आहेच. हं.
आणि बाकी तर जमिनीच्या बाजूनी तर आपल्या तीन बाजूनी आपल्या सीमा आहेत, त्यामुळे कोणालाही तिथे काही मदत द्यायला यायचं असेल तर त्यांना पहिला भारताशी संपर्क ठेवावाच लागेल आणि अतिशय कमी दरात किंवा अल्प वेळेत आपण त्यांना ही मदत देऊ शकतो, असा जगातला कुठलाही देश त्यांना देऊ शकणार नाही.
हं. सामना करावा लागेल. हं, हं, हं.
आणि हिंदूंवरचे अत्याचार जे तुम्ही म्हणाला तर ते जमाते इस्लामीचा एक भाग होताच, पण यात मला एक वेगळी शंका म्हणा किंवा एक काय म्हणतो की नॅरेशन काहीतरी बदलायचा प्रकार इथे थोडासा आपल्याला दिसतो आहे.
हं, हं, हं.
म्हणजे जिहादींचा काय कारखाना म्हटलं की आपण नेहमी पाकिस्तानकडे बघतो, म्हणजे ते खोटं नाही आहे, ते आजही तेच आहे.
हं. बघतो. हं.
किंवा अशा जिहादी संघटना, ती जिहादी माणसं, सगळं ते तयार होणं हे पाकिस्तानातच होत होतं, हे आपण बघत होतो.
हं. हं, हं. हं.
तर अशा स्वरूपाचं काही बांगलादेशमधले हे जिहादी आहेत, अशा स्वरूपाचं काही नॅरेशन I S I बदलायचा आता प्रयत्न करतो आहे का, की आमचा म्हणजे त्यांना कप the hands, आमचा काही संबंध नाही, हात झटकून रिकामं होण्यासाठी म्हणून आता बांगलादेशचा वापर I S I करणार आहे का, असा प्रश्न आता मात्र मनात यायला लागला आहे.
हं. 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 हं, हं.
कारण ज्या पद्धतीनं तिथे काही घटना घडामोडी किंवा I S I आणि हे जिहादी गट तिथं येत आहेत, तर पुढच्या काळामध्ये हा बांगलादेशातून आलेला आहे, तर मग पाकिस्तानचा संबंध नाही असं हे.
निर्माण होतोय. हं. हं. हं, हं.
मग इथे म्हणजे ज्याला आपण काही ग्लोबल टेरर हब्स काही तयार करायची, तर असं काही हब म्हणून bangladesh पुढच्या काळात तयार केलं जाणार आहे का, हाही प्रश्न मुळात आपण लक्षात घेतला पाहिजे.
प्रयत्न आहेत का? हं. एकूणच ही सगळी परिस्थिती बघता बांगलादेशाचं भविष्य काय वाटतं? तिथल्या नागरिकांचं भविष्य काय वाटतं?
एक भाग ह्यातला असा आहे, भविष्य म्हणजे भविष्य त्यांचं काय हा प्रश्न आता हा कोणीच ह्याचं उत्तर देऊ शकत नाही. एक याचं कारण असं आहे की तिथल्या लोकांनी मुळात ठरवायचं आहे त्यांचं भविष्य काय हे तिथल्या लोकांनी ठरवायचं आहे, पण अशा दीर्घकाळ अशांततेमध्ये लोक राहू शकत नाहीत.
हं. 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 हं.
बरं, बांगलादेशचा आपण टेरेन किंवा भूप्रदेश आपण जर विचार केला तर तो कसा आहे की त्रिभुज प्रदेश सगळा आहे.
हं. हं.
म्हणजे पावसाळा सुरू झाला की ते संपूर्ण जलमय होऊन जातं.
हं.
एरवी मग तिथे ते जरी काही गंगेचं खोरं वगैरे वगैरे म्हटलं तरी आता तेवढी सुपीक राहिलेलं नाही.
हं, हं, हं.
त्यामुळे त्या आणि गारमेंटसारखा उद्योग जो त्याच्यावरती त्यांचे पैसे किंवा त्यांचं संपूर्ण अर्थव्यवस्था तर ती पूर्ण कोलमडलेली आहे.
अवलंबून.
आता हे
भारताशी व्यवहारही जास्त होता त्यांचा याबाबत.
होता, पण आता तो एकदम आपण कट ऑफ केलेला आहे की अशा पद्धतीनं म्हणजे ते फक्त हिंदूंवरती वगैरे अत्याचार हा एक भाग आहेच, म्हणजे तिथल्या सगळ्या नागरिकांना तुम्ही हिंदूंना सुद्धा तुम्ही ट्रीट केलं पाहिजे वगैरे ही आपली भूमिका आहेच, परंतु हे फक्त तेवढ्यापुरतं नाही.
हं, हं. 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 हं.
जो मी आत्ता भीती व्यक्त केली की ग्लो म्हणजे टेरर हब म्हणून bangladesh विकसित केला जाणार आहे का परत, म्हणजे बांगलादेशची भूमी त्यासाठी वापरली जाणार आहे का, याचाही विचार आपल्या सरकारला करावा लागेल आणि सरकार करतं आहे.
हं. हं.
म्हणजे आपण जेव्हा बांगलादेशवर रिस्ट्रिक्शन्स आणायचे म्हणतो
आणि तिथल्याही राज्यकर्त्यांनी त्याबाबतचा विचार करायला हवा.
करायला हवा, पण आपल्यासाठी हे एक महत्त्वाचं काय आहे की एका बाजूला पाकिस्तान आहेच, दुसऱ्या बाजूला जर या पद्धतीनं जर दुसरे पुन्हा काही असं टेरर हब होणार असेल तर मग दोन्ही बाजूनी आपली कोंडी होऊ शकते.
हं. हं. नक्कीच.
तर ते होता कामा नये याची खबरदारी आपल्या सरकारला घ्यावी लागेल.
हं.
आणि तो दृष्टिकोन म्हणजे फक्त हिंदूंवर अत्याचार आहेत एवढा ह्यातला भाग नाही आहे, तो एक आहे, पण दुसरा हाही घटक अत्यंत महत्त्वाचा आहे.
हं, हं. सर, आता शेख हसीनांना परत अ, बोलवावा त्यासाठी हे सगळं संघर्ष चालू आहे आणि मग भारत काय भूमिका घेईल? कारण त्या भारतात
नाही, शेख हसीनांना बोलवा परत बोलवा असं हे आहे, तर ते त्याच्यामागे एक त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की हे सुद्धा शेख हसीना पुन्हा या का याव्यात, तर त्यांचा आणि भारताचे म्हणजे भारतीय नेते राज्यकर्ते यांचे बरं ते काही फक्त मोदी किंवा असं नाहीत, काँग्रेसच्या नेत्यांबरोबर सुद्धा शेख हसीनांचे अतिशय सुमधुर असे संबंध आहेत.
हां. हं. हं. हं, हं. संबंध आहेत.
म्हणजे भारतातल्या सगळ्या म्हणजे काय पॉ पॉलिटिकल डायस्पोरा आपण ज्याला म्हणू त्या सगळ्यांचे त्यांचे उत्तम संबंध आहेत.
हो, हो. हं. हं.
म्हणजे आत्ता जर शेख हसीना पुन्हा बांगलादेशात परत गेल्या तर काही प्रमाणात का असेना पण तिथला हिंसाचार कमी करणं, लष्कराला प्रोॲक्टिव्ह करून बाबा हे जिहादी गट पुन्हा मागं ढकला हे करून बांगलादेशची अर्थव्यवस्था ती रुळावर येईल तेव्हा येईल, पण किमान लोकांना खायला अन्नधान्य तरी भारताकडून मिळेल या अपेक्षेने त्यांना बोलवलं जातं आहे.
हं, हं, हं. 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 हं.
परंतु काय की अशा काही संधी कालामध्ये अशा मागण्या झाल्या तरी अर्थात आपल्याही लोकांना ह्याचा विचार करावा लागेल की तिथं त्या गेल्यानंतर पुन्हा त्यांच्यावर अशा स्वरूपाचा प्रसंग जर आला तर काय होऊ शकतं.
हं. हं. काय होऊ शकतं?
म्हणजे एका हेतूने आपण जरी करायला गेलो तरी तो हेतू साध्य होणार आहे की नाही याची माहिती आपल्याला जोपर्यंत हे पूर्ण अंशाने होत नाही तर तोपर्यंत तरी मला वाटत नाही की शेख हसीनांना पुन्हा भारत काही तिथे बांगलादेशात जाऊ देईल आणि शेख हसीनासुद्धा काही आत्ता बांगलादेशात जायला इच्छुक असतील असं मला वाटत नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
कारण युनुस किंवा ते सगळे जिहादी गट हे ज्या पद्धतीनं उठून बसलेले आहेत तर त्यांचं निर्धारण आधी तिथंच व्हावं लागेल.
हम्म. हम्म.
डीप स्टेट, अमेरिकी डीप स्टेट किंवा हे जे सगळे घटक आहेत तर ते ते कुठेतरी मागं गेलेले आहेत हे आधी मुळात दिसावं लागेल.
हम्म. हम्म.
आणि दुसरं म्हणजे की ट्रम्प ज्यावेळेला वीस जानेवारीला शपथ घेतील अमेरिकी अध्यक्षपदाची, त्यानंतर पुढच्या काळात त्यांची बांगलादेशबाबतची धोरणं काय राहतील, युक्रेनबाबतची धोरणं काय राहतील, पाकिस्तानबाबतची धोरणं काय राहतील याचा विचार करून आणि त्याचा अभ्यास केल्यानंतरच बांगलादेशबाबतचं आपलं नवं धोरण हे कदाचित तयार होऊ शकेल.
घेते. हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि त्याच्यात मग परिस्थिती जर तशा स्वरूपाची असेल तर मग शेख हसीनांना तिथे जायची परवानगी, आता परवानगीचा भाग नाही आहे, शेख हसीनाच म्हणतील की आता मी जाऊ शकते, तेव्हा त्यांना तिथे परत जाऊ दिलं जाईल.
स्वतः मी जाऊ शकते. हम्म, हम्म. पण सध्याच्या काळातलं जे आत्ता जी काही अराजकता आहे ती एकूण कुठल्या दिशेकडे जाते आणि काय वाटतंय?
ही अराजकता ही लक्षात घेतली तर म्हणजे त्याचा थोडा विचार केला म्हणजे तिथले फक्त हिंदू असं नाही तर हिंदू आहेत किंवा काही अल्पप्रमाणातले बौद्ध किंवा ख्रिश्चन जे आहेत तर अर्थात ते पुढच्या काळात आमच्यासाठी वेगळी भूमी, वेगळा देश अशी मागणी करूच शकतील.
हम्म. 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 हम्म.
याच्यात काही आणि आत्तासुद्धा आपण जर बघितलं तर तशा स्वरूपाच्या की बाबा रंगपूरसारखा प्रदेश आहे तर तिथे हिंदूंना स्थलांतरित करावं आणि त्यांचं ते एन्क्लेव्ह करावं किंवा मग हे परत मध्यंतरी हिंदू देश नावाची बांगलादेशातच एक मागणी पुढे आलेली होती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर हे राजकीय अस्थिरता आणि हिंसाचार हा पुढचा वर्षभर तरी तिथे कमी होईल असं वाटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अर्थात तो एका टप्प्यात एका टोकाला गेला आणि त्यात जर भारताने काही भूमिका म्हणजे तिथे घेतली तर bangladesh हा तुटू पण शकतो अशी परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
परंतु हे जर तरपेक्षा फक्त आत्ता दिसतंय ते चित्र असं आहे की पुढचं वर्षभर तरी म्हणजे दोन हजार पंचवीसचा आपण विचार केला तर पुढचं वर्षभर तरी बांगलादेशमध्ये राजकीय स्थिरता सोडून द्या, सामाजिक स्थिरतासुद्धा असणार नाही, उलट अस्थिरतेचं वातावरण हे कायम राहील अशी आजची परिस्थिती आहे.
हम्म. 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 निश्चित, म्हणजे जागतिक पटलावर बांगलादेशाची जी एकूणच परिस्थिती आहे आणि तिथल्या सामाजिक राजकीय या एकूणच परिस्थितीचं आणि त्याच्यानंतरच्या भविष्यातल्या परिणामांचं विवेचन सरांनी केलं आणि एकूणच दोन हजार पंचवीस पूर्णतः बांगलादेशामध्ये अस्थिरता असेलच असंच एकूण या सगळ्या चर्चेचा सार निघतोय. तुर्तास तरी बखर लाईव्हच्या या विशेष भागात आम्ही इथेच थांबतोय. पुन्हा अधिक विश्लेषणासाठी पुन्हा भेटूच, तोपर्यंत धन्यवाद सर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.